नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची टी आर पी लिस्ट नुकताच समोर आली आहे. तर चला जाणून घेऊया या आठवड्यामध्ये कोणती मालिका टॉपला आहे आणि कोणती बॉटमला. ही टी आर पी लिस्ट मी मराठी या सोशल मीडिया पेजवर शेअर करण्यात आलेली आहे. तर यामध्ये पंधराव्या स्थानी आहे हळद रुसली कुंकू हसलं, एक पॉईंट पाचचा टी आर पी. चौदाव्या स्थानी आहे आई आणि बाबा रिटायर होत आहेत, एक पॉईंट सहाचा टी आर पी. नंबर तेरावरती आहे मुरंबा, एक पॉईंट नऊचा टी आर पी. नंबर बारावरती आहे शुभविवाह, एक पॉईंट नऊचा टी आर पी. नंबर अकरावरती आहे अबोली, दोन पॉईंटचा टी आर पी. नंबर दहावरती आहे साधी माणसं, दोन पॉईंटचा टी आर पी. नंबर नऊवरती आहे शिटी वाजली रे, दोन पॉईंट पाचचा टी आर पी. नंबर आठवरती आहे तुही रे माझा मितवा, तीन पॉईंट पाचचा टी आर पी. नंबर सातवरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम, तीन पॉईंट पाचचा टी आर पी. नंबर सहावरती आहे कोण होतीस तू काय झालीस तू, तीन पॉईंट सहाचा टी आर पी. आता पाहूया स्टार प्रवाहाच्या टॉप पाच मालिका कोणत्या आहेत. नंबर पाच वरती आहे एड लागलं प्रेमाचं, तीन पॉईंट सातचा टी आर पी. नंबर चार वरती आहे घरोघरी मातीच्या चुली, तीन पॉईंट नऊ आणि नंबर तीन वरती आलेली आहे लक्ष्मीच्या पावलांनी, चार पॉईंट. तर नंबर दोनच्या स्थानी आलेली आहे थोडं तुझं आणि थोडं माझं, चार पॉईंट एक. तर नंबर एक वरती राज्य करते सर्वांचीच लाडकी आणि महाराष्ट्राची नंबर एक मालिका ठरलं तर मग, चार पॉईंट नऊचा टी आर पी. तर ही होती स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची टी आर पी लिस्ट, ज्यामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका नंबर दोनच्या स्थानी होती, मात्र आता ती नंबर तीन वरती आहे. तर यामध्ये तुमची आवडती मालिका कोणती आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.